या मैदानातला सुंदर असा फेरा लाराचा या ठिकाणी बघायला शौकीन बंधूंची मादी आली आणि अतिशय सुंदर कोण होणार लारा होणार काय या मैदानात गुलाला मानकरी जॉकीची कोण होणार आजच्या मैदानात एक नंबरचा मानकरी. काय घडलं खाली? अहो युट्यूब वाले बरं हजार
आणि सुंदर असा गावठी गटातला या ठिकाणी स्थानिक अनिल गुरवांचा फेरा या ठिकाणी सुंदर असा पाहायला गेला. रायफल आणि पतंग त्याचं नाव आहे खरोखर. आणि गाडी वरती गेली
रायफलनं मात्र तिकडं बांधाव फायरिंग केली.
हाय गाईज, मी सागर डांगे कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आलो आहे बैलगाडी रेस बघायला लांजामध्ये. तर ह्या साईडला तुम्ही बघू शकता गाड्याच्या किती बघा भली मोठी रांग लागलेली आहे आणि खूप मोठी रेस आहे इथे. तर बघूया आपण, मी पण फर्स्ट टाइम बघतोय रेस. तर इकडनं हे बघा, तर आता आम्ही चाललो आहे रेस बघायला आणि सगळीकडे बघा पार्किंग असं लागलेलं आहे पूर्ण माठपर्यंत. आणि ह्या साईडला बैल रेस चालली.
बाबू सरपरी आला, कारण त्याचा बैल या ठिकाणी सर्जा नावाचा त्यानं अखंड महाराष्ट्र गाजवला दोन मार्गीला. असा सर्जा
आणि त्याच्यासोबत लक्षा पळत होता.
आणि सागर पळायचा. सागर या ठिकाणी आपला सर्वांना सोडून गेला, परंतु
आणि आता या मैदानातला बांबेडकरांचा सुंदर असा 9 नंबरचा फेरा या ठिकाणी आणि गाडी बाद आहे.
गाडी गाडी बाद केलेली आहे, गाडी बाद आहे. चला पुढची गाडी होते.
याच बैलांना
मुळशी
पाठी घे गाडी, पाठी घे गाडी, पाठी होते गाडी, पाठी होते.
हा परिसर माहिती आहे, त्यांना कुठं वैरण चांगली चांगलंच माहिती आहे, कधी डोपका मारून जायचं तेही माहिती आहे.
विमलेश्वर प्रसन्न ओनीकरांची गाडी घेऊ द्या. ओनीकरांचा साज या ठिकाणी पळायला येतोय.
कारण भांबेडकरांचं कौतुक करावं तितकंच कमी. अखंड महाराष्ट्राला भांबेडकरांनी येड लावलं.
आमचा नियम असा आहे, एक नंबर झेंडा आणि 2 नंबर झेंड्यामध्ये जर गाडी गेली तर तिला पुन्हा संधी दिली जाईल. तुम्ही म्हणाल पुढच्या झेंड्यात गेली जाईल, तुम्ही बोलणार होता संधी द्या, नाही मिळणार.
आता गाडी
चला छत्रीवाले मामा बसून घ्या, पिवळा शर्ट चठ्ठेवाले.
पाहिजे तुला, पाहिजे तुला.
आपल्या सरत्या काळामध्ये आनंद हा बांधावरून घ्यायचा, उभा राहून घेऊ नका, कारण जोडी आली खायची उठतील, आपल्या अंगावर येतील, आपण पळाल.
सिटी मारायच्या अगोदर पळू नका तुम्ही. जाकी नाही, सिटीकडे लक्ष द्या.
सुंदर अशा निघाला अलीकडचा नंदी आणि पलीकडचा. बघूया काय करतोय या ठिकाणी. या मैदानात आनंद घेण्याचा प्रयत्न अनेक शौकीन करतोय, परंतु या ठिकाणी पहिला पळाला तेवढा सरळ आला, अनेक जोड्या बाहेर गेल्या. या ठिकाणी ड्रायव्हरचं संतुलन बिघडलं की जोडी दुसरीकडे जाते, एवढं मात्र लक्षात ड्रायव्हरच्या आलं. सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळायला सज्ज झाली. महाराष्ट्राला येड लावलं. सुंदर असा भांबेडकरांच्या मैदानाला सुंदर असा फेरा कोण होणार आजच्या मैदानातला गुलाला मानकरी. लारा या ठिकाणी आलाय का? अरे ड्रायव्हरची कमाल चालू झाली. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा सुद्धा कस पडायला लागला. काय होणार आजच्या मैदानात, काही क्षणातच कळणार आहे. सुंदर अशी जोडी या ठिकाणी पळायला सज्ज झाली. कोण होणार?
एक
चाळा पसरला अंगाराचा. माग कोणाला भूक लागली असेल तर त्या ठिकाणी चिरमुरे वडापाववाले, ज्यूसवाले, सरबतवाले या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या सुद्धा अनुभव घ्या, आनंद घ्या आणि थोडस पोटात काहीतरी घाला. नुसतं जिबड्या चाटून घालला जाऊ नका.
ही गाडी किती नंबरची आहे विचारा जरा. ही
किती नंबर? 14 नंबर.
अहो कन्फर्म तुम्ही करा आणि आम्हाला सांगा.
14 नंबर का हो?
सिंधुदुर्ग कणकवलीमधनं आलेला इकडे सुंदर आणि पलीकडे हरण्याची गाडी आहे आणि उत्तमची कमाल या गाडीवरती चालू होणार.
15 नंबर, 15.
काय होणार?
महिपतराव त्याच तोंड सरळ करा, वशिंग अडकलं. एक माग आणि एक पुढे झाला. डावीच्याला जर हा घातला तर उजवीचा अडकणार, असा या ठिकाणी समीकरण होणार. बैल समान उभा करा.
अरे उत्तम भाऊ इकडे बघा, तुमचं काय चाललंय, आम्ही काय.
सुट्टी मेकर बरोबर ड्रायव्हरचा आणि बैलांचा सगळ्यांचाच कस पणाला लागणार. आणि सुंदर असा सुंदर आणि हरण्याचा फेरा निघाला आणि लढत पाहायला मिळते.
या
डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी पळते. इकडे हरण्या आणि पलीकडे सुंदर आणि उत्तमची कमाल आहे.
जर उत्तम या मैदानात या जोडीच्या मागे राहिला तर अनेक गुलाला मानकरी या ठिकाणी कोण होणार?
चला
उत्तमची कमाल चालू झाली. बैला बरोबर उत्तम आणि उत्तम बरोबर बैलांचा कस पणाला अतिशय सुंदर
खरोखर त्याचं नावच उत्तम आहे आणि ड्रायव्हिंग सुद्धा उत्तम झाला. आता हरण्या आणि सुंदरचा फेरा.
अमोल भैया नाचायला लागला.
97.97.
सिंधुदुर्ग
24 सेकंद 97 पॉईंट.
24 सेकंद 97 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आलेले जोडीचं, जोडी मालकाचं आणि 7000 55 5000 असा घाटी गटाला या ठिकाणी बक्षीस आहे. विनंती आहे गावठी गट आणि घाटी गट दोन्ही बैलांचं त्या ठिकाणी आगमन करा आणि या बक्षिसावरती आनंद घ्या.
आणि सुंदर असा गावठी गटातला या ठिकाणी सानिका अनिल गुरवांचा फेरा या ठिकाणी सुंदर असा पाहायला गेला. रायफल आणि पतंग त्याचं नाव आहे खरोखर. आणि गाडी वरती गेली.
रायफलनं मात्र तिकडं बांधाव फायरिंग केली आणि तिकडं गोळ्या झाडल्यामुळे माणसं मागे सरकली. असं या ठिकाणी रायफल.
आणि प्रेक्षक वर्गाला पुन्हा विनंती आहे, आपल्याला बैलापासून दुखापत झाली आपली कळ आपल्याला सोसायला लागणार आहे, लक्षात ठेवा. आणि आपली घरातली आपली वाट बघताय याची दक्षता घ्या आणि मगच पुढे उभा राहावा विनंती आहे.
आणि कारण आपला असं होऊ नये.
41 सेकंद 50 पॉईंट. 41 50, 41 50.
41 सेकंद 50 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवून आता पळालेल्या जोडी माणसं अनेकांना वाटलं जागेवर 1 सेकंद गेला.
जसा फटका पडेल तसा या ठिकाणी पळणारा असा पलीकडचा काळी जर्शी पळायला लागला. कारण
पलीकडचा सुंदर आल्याकडचा वाघे आणि त्याच वाघ्यानं कालच्या मैदानात फेरा संपन्न केला आणि आज या ठिकाणी पळायला भांबेडला सज्ज झाला. सगळ्यांचीच आशा असते भांबेड केसरीचा किताब आणि याच किताबासाठी सुंदर असा वाघ्याचा आणि सुंदरचा फेरा
31 65, 31 सेकंद 65 पॉईंट.
आणि सुंदर असा काजा पांडूचा फेरा आणि लढत पाहायला मिळणारा या गाडीमध्ये सुद्धा. गावठीमध्ये जशी चुरस आहे तशी गाठीमध्ये सुद्धा आणि सुंदर असं परतान झालं. आणि
सुंदर अशा परताना झाला, परंतु या ठिकाणी जॉकी टिकला पाहिजे आहे, कारण काजी आणि पांडूची लढत चालू झाली, बैला बैलात लढत चालू झाली. या ठिकाणी काजा मात्र हँडल पडायला लागलं. असा या ठिकाणी सुंदर असा या ठिकाणी पांडू आणि काज्याची जोडी पळायला लागली. सरत्या काळातला उगवता तारा म्हणावं लागेल असा काजा आणि पांडू.
32 सेकंद 06 पॉईंट, 32 सेकंद 06.
आणि
अरे बाबा, तुम्हाला मराठीत आम्ही सांगतोय, जरा बाजूला व्हा, सगळे बाजूला व्हा, सगळे
अजून पलीकडच्याचे दुधाचे दात पडले नाही. या ठिकाणी या
आणि
बाजूला व्हा.
मैदानाचा आनंद घ्यायला आला.
आम्ही शर्यत थांबवणार आहे आम्ही.
सुंदर अशी जोडी पळायला सज्ज झाली, सुंदर अशी पळते, काय होत आहे काय क्षणातच कळणार आहे.
तुम्ही जर असं केलं तर जरा बाजूला व्हा ना. मणित काय तुमचं?
या मैदानातला सुंदर असा फेरा, सुंदर असा अलीकडच्या जाग्या गोटा टाकला, पलीकडच्या वरती हँडल
आणि सुंदर अशा
अरे बाजूला व्हा, पुढून बाजूला व्हा.
पडला. सुंदर असा बंटी शिंदेचा आगमन आहे.
आणि बंटीची कमाल आहे खरोखर.
बंटी शिंदे चतुर आणि हुशार आहे. सुंदर अनेकांच्या मनावरती अधिराज्य. छोटा दिसतोय म्हणून त्याच्याकडे अक्षय पाटील सावळेकर.
आणि सुंदर अशी गाडी निघाली. राजा आणि शंभू मध्ये कट्टर पाहायला मिळणार आहे आणि उत्तमची
बैला बैलात लढत सरळ झाली. काय झालं काय क्षणातच कळणार आहे. उत्तम पुरला की नंबर झाला असं या ठिकाणी मालकाचं समीकरण आहे. पण काय घडलं या ठिकाणी उत्तम थांबला आणि बैलही थांबली, कारण या ठिकाणी वेगवेगळं आहे.
अरे तुम्ही आतमध्ये, नेटच्या आतमध्ये कोण आहे त्यांनी जरा बाहेर व्हा,
उत्तम
बांधावरून जरा बाहेर व्हा.
हे स्वप्नील, स्वप्नील, तुला पण नाद लागला की काय?
चला, किती नंबरची गाडी?
17 नंबरचा फेरा या ठिकाणी येतोय.
17 नंबर, 17 नंबर.
चला 3 नंबर लॉट मध्ये
प्रशांत गुरव खडी कोळवणकरांचा.
जाकीने आपल्या चिठ्ठीकडे लक्ष ठेवायचं आहे. जाकीने
एक बैल पळून चालत नाही, त्याला दुसऱ्याने साथ द्यावी लागते. असा सुंदर असा फेरा या ठिकाणी खडी कोळवणकरांचा या ठिकाणी पळण्यासाठी सज्ज आहे.
एक बैल पळून चालत नाही, त्याला दुसऱ्याने साथ दिली की साज होत असतो आणि सुंदर असा साज खाली वगैरांचा सुंदर फेरा.
सुंदर बैलाबरोबर सुंदर जॉकीची सुद्धा कमाल चालू झाली, कारण बैलांना या ठिकाणी उजवी जागा डावीचा, डावी जागा उजवीचा या ठिकाणी काढावा लागतो.
कारण
दोन्ही बैल समान पावावे लागतात, तितका चतुरपणे या ठिकाणी टर्न घ्यावा लागतो आणि 2 नंबर तासावरती एंट्री झाली की परत हँडल चालू करावं लागतं. या ठिकाणी बैलांना ग्रीप घेतली की ड्रायव्हरची या ठिकाणी कमाल चालू होती आणि मग मालकाची छाती उराने फुलती. असा बैलगाडी क्षेत्रातला सुंदर असा क्षण पाहण्यासाठी तमाम शौकीन बंधूंची मांदी आलेली होती.
परंतु ह्या गाडीला ड्रायव्हरची साथ आहे, परंतु बैलांनी साथ दिली नाही. असा वेवलीकरांचा साथ.
बघूया काय होणार. खतरनाक आणि या मैदानातला सुंदर असा फेरा लाराचा या ठिकाणी बघायला शौकीन बंधूंची मादी आली आली. अतिशय सुंदर. कोण होणार, लारा होणार काय या मैदानात गुलाला मानकरी. जॉकीची कमाल चालू झाली, लारा सुट्टा निघाला. काय होणार आजच्या मैदानात, भारत की लारा, त्याच्याबरोबर जॉकी. हेलो मगर प्यार से हम भी कभी कम नहीं. तुम्ही नुसता आला की नंबर विचारा, आधी मध्ये पळवते त्यामुळे नंबर नंतर घेत नाही. गैरसमज करू नका, एका चेंडू दुसऱ्याला अजिबात लागणार नाही, परंतु आला की नाव विचारा आणि आम्हाला सांगा. ओके.
देवरुखकरांचं रॉकेट पळायला आलंय. बैलाचं नावच रॉकेट ठेवलंय.
हाईट कम फाईट ज्यादा असणारा जॉकी बरोबर बैला सुद्धा तितक्याच उंचीची आणली. मालकाची कमाल करावी तितकंच कमी आहे.
एक चान्स वाया गेला आणि रॉकेटला दुसरा चान्स आहे. या ठिकाणी सुंदर असं भांबेडकरांचा चिखल नांगरीच्या मैदानाचं सर्व कव्हरेज या ठिकाणी कोकणचा चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी अखंड महाराष्ट्राला 56 देशामध्ये युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. त्यांचं या संयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन आहे. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि
पर्यंत पोहोचवण्याचं काम केलं तो कोकणचा असणारवाल्यांना या ठिकाणी धन्यवाद आहे.
आपण चिखलात आहे, परंतु ऑफिस मधल्या लोकांना लाईव्ह दाखवायचं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे.
खरंच आहे.
आणि रॉकेटचा दुसरा फेरा आहे, परंतु रॉकेट तिकडेच जायच्या मार्गावरती दिसतंय.
अहो रॉकेट आहे ते कुठं कधी घुसल कळणार नाही, कारण रॉकेट कधी सरळ जात नाही.
गाडी बाद केलेली आहे. गाडी बाद, गाडी बाद.
सागर संजय जाधव हरकदळे.
कोकणाला सुद्धा तारे आणि हिरे भेटले.
कोकणानं सुद्धा अखंड महाराष्ट्रात नाव या कोकण नगरीचं केलं. बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस आणून दिले. याच भांबेड मैदानात अनेकांना भांबेड केसरी किताबाचा मानकरी करून दिला. आणि शिंद्याची कमाल चालू झाली. सिद्धू ड्रायव्हर काय होणार आजच्या मैदानात? 11 लाख रुपयाचा मानकरी असा सिद्धू ड्रायव्हरची कमाल या ठिकाणी चालू झाली.
खरोखर आणि सुंदर असा गावठी गटातला दोन्ही एक रंगी एक शिंगी सुंदर अशी गाडी पळते आणि सिद्धूची खरोखर सुंदर अशी कमाल आहे.
अंबे केसरी कमली असा
जिगरबाज बैल म्हणतात त्यातला एक सुंदर असा फेरा आणि सूर्या मैदानात आला आणि छोट्याची पुन्हा एकदा कमाल चालू झाली.
काटा द्याचा केला इशारा
इकडे पक्ष आणि पलीकडे सूर्या, दोघांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे.
सूर्य आणि पक्षाची.
भांबेड केसरीचं मैदान म्हटलं की डोळ्याचं पारणं फिटणार क्षण टिपण्यासाठी या ठिकाणी असंख्य लोकांची गर्दी झाली.
आणि पलीकडाला सूर्या, या सूर्या काय करतोय, या मालकाचं नाव करतोय का आणि 1 ते 5 मध्ये घुसतोय का, असा सूर्याच्या दांडा टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी जोकीचा. सुंदर अशी बैला बैलात लढत चालू झाली आणि आजच्या मैदानात कुणाला मानकरी होतोय का?
31 सेकंद 53.
पलीकडं टार्झन आणि अलीकडे बावऱ्या. रत्नागिरीला मैदान झालं होतं. छकड्याचा 1 लाख रुपयाचा इनाम होता. त्या इनामाचा मानकरी असताना हा टार्झन मैदानात आला.
रत्नागिरी केसरी किताबाचा मानकरी आहे तो. उदयजी सामंत साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 1 लाख रुपये किताबाचा मानकरी झाला.
वरती घाटावरती विक्री झाली आणि परत चिखलासाठी खाली कोकणात विक्री झाली. आणि या ठिकाणी बिरोबा मानाई प्रसन्न या नावावरती नशिबाज मोला आणि सुंदर बावऱ्या आणि टार्झनची गाडी आणि उत्तमची कमाला
पलीकडे लाल चिखलाचा बावऱ्या आहे आणि त्याच्याबरोबर अलीकडे टार्झन पळायला आला. टार्झन 1 नंबरचा मानकरी झाला राज्याला आणि बावऱ्या जिल्ह्याला 1 नंबरचा मानकरी झाला. आज मात्र पळायला सज्ज झाला. उत्तम मात्र आज गोळा करून 1 ते 5 सगळीच बक्षीस घेऊन झाला, कारण उत्तम उत्तम आहे.
अंगवली.
जरा यांचा आवाज वाढवा की. बाबू सरपरे आला पलीकडे, सुट्टी मेकर म्हणून त्याची नियुक्ती केली या ठिकाणी. काय होणार? छोट्या मैदानात आला जॉकी म्हणून त्याची नियुक्ती केली मालकानं. आजच्या मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी बैला बैला तसंच पणाला लागणार आहे. कोण होणार आजच्या मैदानात? या ठिकाणी सावकार सुद्धा आलाय बामरातल्या पालीकरांचा. आजच्या मैदानात या ठिकाणी त्या बैलानं सिंधुदुर्ग गाजवला आणि या ठिकाणी पालीचे शेड या ठिकाणी त्यांच्या नावावरती आपलं नाव आणलं होता.
आणि आता मात्र अंगवलीकरांचा पांडोनी
येसन धरली की मागे सरकतोय, कोणीतरी गोंड्यात हात घाला म्हणजे पुढे येण्याचा प्रयत्न करेल.
पांडव आणि चित्र्या पळायला आला. इकडे बाबू सरपरे सुट्टी मेकराला या बैलांना अखंड महाराष्ट्र गावला सर्जा बैलाचा मालक.
पलीकडे चित्रे आहे.
आणि सुंदर अशी छोट्याची कमाल चाल झाली. पुन्हा एकदा छोट्या आणि काय होणार या जोडीचं? इकडं पांडव आणि पलीकडे चित्र्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. खरोखर लढत पाहिजे या खेळात विचारवंत ड्रायव्हर म्हणून ज्याची ओळख आहे असा छोट्याची कमाल आहे. सुंदर गाडी पळते चित्र्या आणि पांडू मध्ये.
कसा आहे?
पुढची गाडी आहे गावठी गटाला 36 नंबरचा फेरा.
36 नंबर
विष्णू दुडिये देवदेकरांची गाडी आहे. शेंदर आणि मुरली. सुंदर असं ड्रायव्हरचं कौशल्य पणाला लागणार आहे, कारण जो जीता वही सिकंदर असं म्हणणार हे बैलगाडी क्षेत्र. खुदा भी जब जमी आसमां से देखता होगा, ये चीज किसने बनाई ये सोचता होगा. असा सुंदर असा क्षण टिपण्यासाठी मुक्काम पोस्ट भांबेड या ठिकाणी असंख्य लोकांची आणि एक प्रकारची मांदी आई झाली. आणि युट्यूब वाल्यांची कमाल बघा, चालू झाल्यापासून डोक्यावरती टोपी न घेता चिखलात या ठिकाणी कोकणचा उपस्थित झाले आणि असंख्य प्रेक्षकांना लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा दाखवू लागले. शेंदर आणि चल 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 चल, सुंदर असा फेरा शेंदर आणि मुरलीमध्ये. खरोखर लोकांच्या नजरा लागल्या, काय होणार या गाडीचं?
अहो मुरली मुरली वाजवणार का?
छोट्या दिसतात म्हणून.
मुरली मुरली वाजवणार का? याकडे लक्ष लागलं, कारण मुरली या ठिकाणी बेभान निघाला. मुरली या ठिकाणी आपल्या मैदानामध्ये मालकाचं नाव अजरामर करणार का?
आणि
गाडी
पण मुरलीने चेंडू थांबवला.
परंतु
गाडी बाद आहे. चला पुढची गाडी येऊ द्या.
सुंदर अशी बंटीची कमाल चालू झाली होती, परंतु नशिबाने साथ दिली नाही. सुंदर अशा आदेश कृपा गोवेकरांचा सुंदर असा शिवानी सुंदरचा फेरा या ठिकाणी पाहायला आला. 38 नंबरची गाडी. आणि पलीकडं परवाच्या मैदानाचा नियोजनाचा बादशाह सुट्टी मेकरला सुंदर आणि अतिशय सुंदर गाडी निघाली. इकडं शिवानी पलीकडं सुंदर आहे. चल घे, आजच्या मैदानामध्ये काय होणार या दोन्हीकडे लक्ष लागलं. आणि भांबेड केसरीच्या किताबासाठी आणि मालकाच्या नावासाठी ही बैल या ठिकाणी पळायला सज्ज झाली. असा शिवानी सुंदर आणि ड्रायव्हरचा चलाक पलाक कामी येणार का?
खरंच आहे.
आणि टायमिंगची नोंद वाटचाल चालू झाली. 4 वाजून गेले.
आणि सुंदर असा चेतन दर्पेकरांची राजा आणि शंकरचा साज या ठिकाणी पाहायला सज्ज झाला. गावठी गटातला सुंदर असा फेरा आणि सुंदर असं मैदान आणि या मैदानातला सुंदर असा फेरा. मैदानात 7 वेळा आपलं नाव घेतलं म्हणजे अखंड महाराष्ट्रात आपली महिला फेमस होत जातात, विनंती आहे.
कारण
घरचा साज झाला आणि घरचाच ड्रायव्हर झाला. आता मात्र प्रेक्षक वर्गाची तारांबळ उडाली.
नाही प्रेक्षक,
बैलानं संग्राम
दोन्ही बाद, दोन्ही बाद गेले.
कारण या शंभूनं बैलगाडी क्षेत्रात चांगले मनाव कमवलं.
आणि माग सुद्धा ज्या गाडीला ड्रायव्हरची गरज असते असा उत्तमच ड्रायव्हर आणि उत्तमच त्याचं नाव असणारा देसाईवाडीचा विराजमान झाला
शंकराला पळायचा, कारण उत्तम हा चतुर आणि हुशार ड्रायव्हर आहे. त्याला माहिती आहे डावीचा कधी वडायचा, उजवीचा कासरा कधी वडायचा, मालकाचं नाव गुलालात कसं आणायचं, असा विचारवंत असणारा या ठिकाणी उत्तम चव्हाण आहे. आणि उत्तमनं सुंदर असा टर्न घेतला, शंभूने या ठिकाणी हँडल टाकलं. सुंदर असं या मैदानातला सुंदर असा फेरा, सुंदर असं मैदान, या ठिकाणी मैदानातला सुंदर असा फेरा
मिळणार आहे. आणि इकडे चेतक, पलीकडे शिवा.
कारण चेतक अतिशय हुशार आहे, पण तेजानंतर त्याचा जॉकी सुद्धा तितकाच हुशार आहे. युट्यूब वाले आपला अभिनंदन आहे, या ठिकाणी काय हरकत नाही, परंतु आपण या मैदानाचा ताबा घेऊ नका एवढीच विनंती आहे. कारण या ठिकाणी
बैलांचं आपल्यावरती जरा जास्तच प्रेम आहे.
बैल आपणाला बुजून या ठिकाणी दुसराच काहीतरी घडू नये एवढीच विनंती आहे. कारण एक नंबर तासावरती आमटेकर, 2 नंबरला या ठिकाणी कोण पळायला सज्ज होते बघा.
ए पाणी फोडू नका, पाणी फोडू नका, पाणी फोडू नका, पाणी कोण फोडतोय?
आमटेकरांच्या बरोबर कोण पळणार का?
बांधावरून उठा, बांधावरून उठा.
दोघांची एकच जोडी आहे.
तुम्हाला आणि एकदा आमची लोक आली का तुम्हाला बाहेर वळून लावतील. तुम्हाला सांगून कळत नाही काय?
अहो बांबेडकरांचं मैदान आहे, महाराष्ट्राला गवसणी घालणारं मैदान आहे. या बांबेडकरांनी आपलं नाव अखंड महाराष्ट्रात केलं, ते बांबेडकरांचं मैदान आहे आणि बाबा गांधी उपस्थित आहे.
68 नंबरची गाडी आलेली आहे, 68. 68 नंबर हरेश मिरगल, मिरगल.
82 गाडीची नोंद आहे. या ठिकाणी जितका पुरुष तितक्या महिला या मैदानाचा आनंद घेत आहेत. नातूच्या तिथे समोर आहे, मामा नातूच तिथे समोर आहे.
नाव काय, नाव काय? हरेश मिरगल, हरेश मिरगल यांची गाडी आलेली आहे.
पिशवी घातली होते बघा. अरे बाळा धंदा बघ, मग बैलगाडी बघ. शिंदे ड्रायव्हर
अरे तुम्ही बैलांची मागून फिरत राहू नका, बैल मुततात तुम्हाला.
कळत नाही, लक्षात घ्या. दोन्ही बैल समान उभा करा आणि या मैदानाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी शौकीन मध्ये आले. दोन्ही बैल समान उभा करा आणि मगच या ठिकाणी जावा. गुलाल इतका नशिबाला नाही, इतका सोपा राहिला नाही. या ठिकाणी दोन्ही बैल समान करावी लागतात आणि बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पण लागतो.
अलीकडे आला रायफल आणि पलीकडे आला राणा.
अरे इथे जी लोक उभी राहिलेत ना त्यांना बैल तो घाबरतोय.
आता ड्रायव्हर बरोबर
जरा बाजूला व्हा. काय तुम्हाला सांगून कळत नाही का?
बैलांची फायरिंग झाली की गाडीचा गुलाल आहे. मैदान गावठीला सुद्धा लॉक झालं.
बैल कोणाला घाबरतोय दिसतोय तुम्हाला? पुढे पुढे कुठे येताय तुम्ही?
हो, कासरे नाव लागतो.
बैलगाडी मालकांच्या डोक्यात चाल झाली. अलीकडे राणा आणि पलीकडे रायफल मध्ये लढत पाहायला मिळते.
रायफल
जिगरबाज बैलाचं मर्दानी ड्रायव्हरचं काम करणारा सुंदर असा ड्रायव्हर या ठिकाणी गाडीत विराजमान झाला. परंतु छकड्यात कोण पण बसल, परंतु या चिखलात पळायला मर्दाचं काही लागतं एवढं नक्की आहे.
खरोखरच आहे, शिंदे ड्रायव्हर आहे.
कारण छकड्यातले ड्रायव्हर आता बांधावरती बसून फक्त खेळ बघायचे काम करताय.
आत्माराम चव्हाण आणि राजू आत्माराम शिंदे आणि राजूबाई चव्हाण कुणालाचा मानकरी ठरला. आणि आजच्या मैदानात काय होतंय, भांबेड केसरीच्या मैदानात काय होतंय, यांची गाडी या ठिकाणी पळायला येते.
46-22, 46-22. आताच्या गाडीचा टायमिंग 46-22.
हॅलो हॅलो हॅलो,
थांबा थांबा. 53 नंबर काय? 64 नंबर आहे. किती? 64 आहे. 64 नंबर.
अहो 62 गुरव साहेब,
थांबा थांबा एक मिनिट. काय हे लोक सांगताय 64 नंबर. हो, किती नंबर तुमचा? 62 62.
6 वर 2 म्हणजे 62. सुंदर अशी गाडी राजू चव्हाण आणि या ठिकाणी शिंद्याबादचं नाव करण्यासाठी सज्ज झाला. अलीकडे सुंदर आणि पलीकडे अतिशय सुंदर गाडी या ठिकाणी पळाला.
निजाम आहे, निजाम.
निजाम या ठिकाणी पळायला सज्ज झाला. काय होणार आजच्या मैदानात? गुलालाचा मानकरी होणार का आणि या राजू चव्हाण आणि शिंद्याबादचं नाव करणार का? या ठिकाणी या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळत होती, परंतु थोडीशी मिस्टेक झाली आणि गाडी त्या ठिकाणी थांबली. काही हरकत नाही, पुढचं मैदान. पांडुभाऊ, 53 नंबरची गाडी मैदानात येऊ दे.
यानंतरला 53 नंबरला आमटे बंधूंचा साज आहे.
आता तर नाही येणार, अंग गरम झालंय, पण संध्याकाळी त्या खुर्चीवर झोपा येणार नाही एवढं लक्षात ठेवा.
अरे बुवा तुम्ही बाजूला व्हा ना. काय चाललंय तुमचं? जरा बाजूला व्हा ना.
यानंतरची गाडी यशवंत गोविंद आमटे वाघनगाव.
आताच्या गाडीचा टायमिंग 1 मिनिट 27 सेकंद 44 पॉईंट. 1 minute 27 second 44 point. हा, आणि ही गाडी बाद केलेली आहे.
सुंदर असा यशवंत गोविंद आमटे वाघनगावकरांचा फेरा या ठिकाणी पाहण्यासाठी सज्ज झाला. रायफल आणि पिंट्याची गाडी. शिगरवाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ म्हटलं की बैलगाडी क्षेत्राकडे पाहिलं जातं.
गाडी बाद झालेली आहे. गाडी बाद आहे. बैल धरा, बैल धरा, बैल धरा, बैल घरी जाणार.
यानंतरची गाडी.
आता पाऊस लागलाय, थंडी वाजायला लागली असं तुमचं म्हणणं आहे का?
पावसाचं सुद्धा आगमन आणि थंडीचं सुद्धा आगमन कोकणात झाले खरं आहे.
किती नंबर गाडी? गाडी किती नंबर? 54 नंबर गाडी.
54 नंबरची गाडी. सुंदर असा गावठी गटातला 54 नंबरचा फेरा या ठिकाणी पळतोय.
जय शंभा पाटगावकरांचा दुसरी गाडी, कारण एक एक गाडी जयशंभा पाटगावकर करतायत चालू झाले. ही गाडी जयशंभा पाटगावकरांची नसेल हो.
जय संभा पाटगाव
अख्खं मैदान वेधून घेणारा गांधी आबा या ठिकाणी नाचायला लागला, कारण या गांधी आबांचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. याच गांधीनं अखंड महाराष्ट्र गाजवला, तेवढ्या पॅट वर घेतली आणि परत डान्स चालू केला.
अशोक खाली बस, अशोक खाली बस, अशोक खाली बस.
अरे वा रे वा,
आणि वया नादाला अखंड महाराष्ट्राला या चिखल नांगरीनं सुद्धा वेध लावला आणि हजारोंच्या संख्येनं भांबेड केसरीच्या किताबाच्या मैदानासाठी उपस्थित झाला.
गाडी बाद झालेली आहे.
गाडी बाद झाली. गाडीनं झेंड्याला टक्कर दिली.
गाडी बाद. जरा
राणा आणि बादल
बैल लागलेले असताना तुम्ही इकडे पटकन लक्ष द्या ना.
मामाबाचे जुगलबंदी प्रसाद डोळे वेरवली खुर्द राणा आणि बादल. ओ ओ स्टेजच्या पुढे प्रेक्षक ओ दादा, सुंदर असा परत एकदा जॉकीची कमाल चालू झाली.
अरे काय झालं का?
राणा बरोबर बादल, चल राणा लागे आणि फिरव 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 फिरव.
बाद गाडी.
गाडी बाद आहे.
आजच्या मैदानात एक नंबरचा मानकरी. काय घडलं खाली? अहो युट्यूब वाले पण हसायला लागले, 7-12 फुलायला लागला. या मैदानामध्ये अनेक जण डोलायला लागले.
गाडी बाहेर गेली परंतु ड्रायव्हरची कमाल झाली. गाडी पुन्हा आत घेतली. वेळेची मर्यादा आहे आणि विचारवंत ड्रायव्हरचा खेळ आहे. चिखल नांगरणी या स्पर्धेलाच नाव आहे. अशा सुंदर अशा भांबेडच्या मैदानातला सुंदर असा फेरा आहे, परंतु खूप वेळ झाला.
या मैदानातला यानंतरचा 58.
मैदानात करा.
49 सेकंद 65 पॉईंट.
49.65 इतकं टायमिंग नोंदवलं. बरोबर या गावचे सर्व सहकारी मित्र आणि सहकार्य करणारे सर्व गावकरी या दुर्ग कमिटीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन आहे.
अशा प्रकारे हे बघा एवढे सगळं पब्लिक इथे जमा झालेलं आहे.
कारण बापेडकरांचं मैदान म्हणलं की अखंड महाराष्ट्राला एक या गावाच्या दिशेने मैदाना दिवशी यायची परंपरा आहे. आणि
तर आपण बघितली बैल नांगरणी स्पर्धा. तर तुम्ही आता बघितलंच असाल की दोन जातीचे बैल होते, एक गावठी आणि एक घाटी. तर अशा दोन वेगवेगळ्या स्पर्धा होत्या आणि काय आलं की खूप मजा आली. आणि जे चिखल होता तो पण एकदम जास्त होता. मी तर पहिल्यांदा बघितलेली स्पर्धा आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पण आपले मुंबईकर ही स्पर्धा बघण्याचा आनंद घेतील. तर आता आम्ही परतीचा प्रवास करतोय, म्हणजे घरी चाललेलो आहे. तर ही स्पर्धा दोन दोन दिवस राहणार आहे, आज आणि उद्या पण राहणार आहे. तर आता ही थोड्या वेळातच संपेल. तर खूप मजा आली आणि आपल्याला कळलं पण की बैल पण किती स्पीडला धावतात, बापरे बाप. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब. चला बाय बाय, टेक केअर.